महिन्यापासून विठ्ठलाचं पददर्शन बंद होतं, फक्त मुखदर्शन सुरू होतं. आजपासून पददर्शन सुरू झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी आपण पाहत असाल भक्तांची मांदियाळी पंढरपुरात पाहायला मिळत आहे. ही विठ्ठलाची दर्शन रांग आहे. दर्शन रांग आज सकाळीच जवळपास एक किलोमीटरपर्यंत पोहोचलेले आहे. विठ्ठलाला नित्यनेमाने दर्शनाला येणारे हजारो भाविक भक भाविक भक्त महाराष्ट्रात आहेत. मात्र गत दोन महिन्यापासून पददर्शन बंद असल्यामुळे ते भाविक भक्त येऊ शकले नव्हते. विठ्ठल दर्शनाची ओढ असलेले, विठ्ठल भक्तीचे वेड असलेले भाविकांना कुठंतरी अस्वस्थ वाटत होतं, पण मंदिरात विकास कामे सुरू असल्यामुळे पददर्शन बंद ठेवण्यात आलं होतं. आजपासून पददर्शन सुरू करण्यात आलेलं आहे. विठ्ठल मंदिर सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे सकाळपासूनच पंढरपुरात भक्तांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरीच्या जयघोषाने पंढरीचा आसमंत दुमदुमू लागलेला आहे. दर्शन रांगेमध्ये सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू झालेला आहे. शेवटी या भाविक भक्तांकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट मनोमन पटते, माणसाने किती जरी प्रगती केली, किती जरी भौतिक सुख त्याने मिळवलं तरी खरे सुख, समाधान, शांती हरिभक्तीत आहे, ईश्वरचरणी आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.